आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोकणातला अस्सल पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे काकडीचा वापर करून बनवलं जाणारं काकडीचं सांदण किंवा याला धोंडससुद्धा म्हणतात. आणि हे काकडीचं सांदण बनवण्याची अगदी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर काकडीचं सांदण बनवण्यासाठी इथे मी एक मोठ्या साईजची काकडी घेतलेली आहे, याला तवसं देखील म्हटलं जातं. तर ही काकडी स्वच्छ धुवून घेतले आणि आता ही कट करून आपल्याला ती किसून घ्यायची आहे. तर यामध्ये आतमध्ये ज्या बिया आहेत त्या आपल्याला वापरायच्या नाहीत, त्या काढून टाकायच्या आणि हे असे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि मग आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. कोकणामध्ये साधारण श्रावण संपल्यानंतर हे अशा मोठ्या साईजच्या काकड्या मिळतात आणि ही अशा प्रकारची मोठी काकडी किंवा तवसं याचा वापर करून भरपूर सारे पारंपरिक पदार्थ बनवले जातात. तर आता यामधल्या बिया सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि आता ही काकडी मी सगळी किसून घेते. किसताना काकडीची साल वापरणार नाही आहोत आपण. तर आता मी ही सगळी काकडी अशीच किसून घेते. तर काकडी किसून झालेली आहे. त्यानंतर इथे मी दोन वाटी तांदळाचा रवा घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, मग ते एखाद्या सुती कपड्यावरती पंख्याखाली वाळवून घेतले. तांदूळ छान वाळले की मग मिक्सरमधून त्याचा रवा बनवून घ्यायचा. तसंच दोन वाटी बारीक चिरलेला गूळ, थोडेसे काजूचे तुकडे, अर्धा वाटी खोवलेलं ओलं खोबरं, दोन ते तीन चमचे तूप, वेलची जायफळ पावडर आणि तीन वाटी काकडीचा किस घेतलेला आहे. तर घरातल्या एखाद्या वाटीने हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवले. आता कढईमध्ये अर्धा चमचा तूप घेतलंय. तूप छान वितळलं की मग यामध्ये आपण तांदळाचा रवा घेणार आहोत. आता हा तांदळाचा रवा तुपावरती छान भाजून घ्यायचा आहे. अगदी हलका गुलाबी रंग येईपर्यंत साधारण सात ते आठ मिनिटं छान असं भाजून घ्यायचा आहे. तांदळाचा रवा बनवताना तुम्ही तांदूळ कोणत्याही प्रकारचा वापरू शकता, अगदी रोजच्या वापरातला. फक्त इंद्रायणी किंवा आंबेमोहर अशा प्रकारचा तांदूळ नाही घ्यायचा, म्हणजे ज्या तांदळाचा भात अगदी चिकट होतो त्या प्रकारचा तांदूळ आपल्याला इथे वापरायचा नाही. मी इथे बासमती तांदूळ वापरलेला आहे. तर तुम्हाला जर तांदळाचा रवा वापरायचा नसेल तर याऐवजी तुम्ही नॉर्मल रवा जो शिरा उपमा बनवण्यासाठी आपण वापरतो त्याचा वापर केला तरी चालेल. पण पारंपरिक पद्धतीने जे सांदण बनवलं जातं त्यामध्ये तांदळाचा रवाच वापरला जातो. तर इथे रवा छान भाजलेला आहे. आता मी गॅसवरती एक दुसरी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये साधारण दोन चमचे तूप घेतले.
आता हे तूप छान वितळलं की मग यामध्ये आपण काजूचे तुकडे जे करून घेतलेले आहेत तर ते आपण हे तुपावरती भाजून घेणार आहोत. डायरेक्ट वापरले तरी पण चालतील, पण असे हे तुपावरती भाजून घेतले की छान टेस्ट लागते. तर हे असे कलर चेंज होईपर्यंत काजू आपण भाजून घेणार आहोत. अगदी तीन ते चार मिनटं लागतात. तर हे भाजून झालेले आहेत. आता मी एखाद्या प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता याच कढईमध्ये आपण किसून घेतलेला गूळ घेतोय. तर हा गूळ आता छान असं मिक्स करून घ्यायचं तुपामध्ये आणि त्यानंतर आपण किसलेली काकडी ते सगळं टाकून घेणार आहोत आपण. आणि आता मध्यम गॅसवरती हे सगळं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. गूळ विरघळेपर्यंत सतत असं ढवळून घ्यायचं. हे गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी दोन वाटी गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे. दोन वाटी रवा तर दोन वाटी गूळ असं प्रमाण घेतलेलं आहे. आणि हे प्रमाण अगदी अचूक आहे. खूप जास्त गोड पण होत नाही आणि खूप कमीसुद्धा होत नाही. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि गूळ विरघळलं की मग यामध्ये खवलेलं ओलं खोबरं ते घालून घेते. पाव चमचा हळद आणि अगदी चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. हळद टाकल्यामुळे खूप छान कलर येतो. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये वेलची आणि जायफळची पावडरसुद्धा टाकून घेतले. आता या मिश्रणाला एक छान उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपण यामध्ये रवा टाकून घेऊ. वेलची आणि जायफळ टाकल्यामुळे खूप छान सुगंध सुटलेला आहे. तर आता आपण यामध्ये रवा टाकूया. तर रवासुद्धा थंड झालेला आहे. रवा टाकताना तो सर्व एकत्र नाही टाकायचा, थोडा थोडा करून मिक्स करून असं टाकूया. तर बघू शकता अशा पद्धतीने, नाहीतर गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण थोडा थोडा करून रवा टाकून घेऊया. आणि आता हे पटापट मिक्स करून घेऊ आणि हे मिश्रण लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते. हा जो रवा आहे तो काकडीचं जे सुटलेलं पाणी आहे त्यामध्येच शिजवला जातो, पण गरज लागली तर पाणी आपण वापरू शकतो अगदी थोड्या प्रमाणात, आणि ते सुद्धा गरम करूनच वापरायचं आहे. तर आता सध्या तरी मिश्रण असं पातळ दिसत आहे. आता मध्यम गॅसवरती दोन ते तीन मिनटं असं छान परतून घेऊया. मिश्रण थोडं घट्ट झालं की मग आपण याच्यावरती झाकण देऊन वाफवून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये फ्राय करून घेतलेले काजू ते सुद्धा टाकून घेतले.
प्रत्येक भागामध्ये या पदार्थाला अगदी वेगवेगळी नावं आहेत, तर तुमच्या इकडे या पदार्थाला काय बोलतात ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर आता बघा, मिश्रण थोडं घट्ट होत आलेलं आहे. आता यावरती आपण झाकण देऊन वाफवून घेऊया. आता हे मिश्रण तयार झालं की मग आपण ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक सॉसपॅन घेतलेला आहे आणि त्याला तूप लावून व्यवस्थित तयार करून ठेवूया. तर हे झालेलं आहे तयार. आता आपण चेक करून घेऊया जो रवा आहे तो छान वाफलेला आहे का. तर आता बघू शकता घट्टच झालेला आहे मिश्रण आणि कलर अगदी सुंदर आलेला आहे. तर जो रवा आहे तो व्यवस्थित वाफलेला नाही, त्यासाठी मी अर्धी वाटी गरम पाणी घेतलेलं आहे आणि आता हे गरम पाणी यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा तीन ते चार मिनिटांसाठी छान वाफवून घ्यायचं. पूर्ण शिजवून घ्यायचं नाही आहे, फक्त अगदी थोडंसं नरम होईपर्यंत आपल्याला हे वाफवून घ्यायचं. नंतर आपल्याला हे साधारण अर्धा ते एक तासासाठी ठेवून द्यायचं आहे दुसऱ्या भांड्यामध्ये. तर थोडंसं नरम होईपर्यंत हे वाफवून घ्यायचं आणि मी हे पाणी टाकून घेतले आणि आता परत झाकण देऊन ठेवूया. आणि हे तयार झालेलं आहे. आता आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर गरम गरम असतानाच आपल्याला हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे तूप लावलेलं भांडं त्यामध्ये आता हे सगळं काढून घेऊया. तर तुम्ही याऐवजी एखादं पातळ तळाचं असं पातेलं वापरलं तरी चालेल. आणि यामध्ये ह्या रवा सगळा व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. पळीने असं अगदी घट्ट असं दाबून घ्यायचं आणि पूर्ण व्यवस्थित सेट करून घ्यायचं सगळा रवा. एखाद्या पळीने किंवा वाटीच्या साहाय्याने असं हे अगदी व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि वरूनसुद्धा व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं. आणि आता मंद गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे आणि त्यावरती हे भांडं ठेवून दिलेलं आहे. तर सुरुवातीला पाच ते दहा मिनटं थोडा मीडियम गॅस ठेवायचा आणि त्यानंतर अगदी कमी गॅस ठेवून आपल्याला हे साधारण अर्धा ते पाऊण तास असं छान वाफवून घ्यायचं आहे. तर बघू शकता पाऊण तासानंतर मी हे चेक करते तर व्यवस्थित झालेलं आहे.
अगदी वरूनसुद्धा खरपूस असं भाजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि साईडनी कडासुद्धा वेगळ्या झालेल्या आहेत. तर हे आता तयार झालेलं आहे आणि हे पूर्ण थंड करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. अगदी आपण केक जसं डिमोल्ड करतो त्याच पद्धतीने. आणि बघू शकता अगदी व्यवस्थित आलेला आहे आणि कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आणि पूर्ण थंड झालं की मग आपण हे कट करून घेऊया. खरं तर गावाला जे पारंपरिक पद्धतीने बनवलं जातं ते आदल्या दिवशी रात्री बनवलं जातं आणि रात्रभर चुलीवरती असं व्यवस्थित ते शिजवून घेतलं जातं आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी खाल्लं जातं. आणि तयार आहे काकडीचं सांदण किंवा धोंडस. तर आजची ही पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.